विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन, तसेच पराभूत संघाला पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद. चला मैदान क्रमांक एक वर, मैदान क्रमांक एक वर जय हनुमान घोडगाव सुधागड वर्सेस जय हनुमान वाघोडे पोयनाड. आला का? नाही आलाय. चला या लवकर. दोन साठी चालू आहे. तीन साठी जय गावदेवी कागाळा रोहा वर्सेस जय हनुमान वेलटवाडी खानाव. आले का? कागाळा रोहा आलाय का? धन्यवाद. कारण जय हनुमान वेलटवाडी मात्र त्या ठिकाणी दिसत नाहीये. जय हनुमान वेलटवाडी आपण चला मैदान क्रमांक तीन वर आणि चार वर मात्र सामना सुरू झालेला आहे. या मित्रांनो, आपल्यासाठी आपल्यामुळे या ठिकाणी स्पर्धेला वेळ व्हायला नको. हे प्रत्येकानं प्रत्येकानं जबाबदारीनं या स्पर्धेमध्ये वागायचं राहायचं, कारण आपल्या खेळापेक्षाही आपल्या वर्तनाला खूप महत्व आहे. आपला स्वभावाबरोबर प्रभाव देखील जरी तितकाच महत्वाचा असला तरी सुद्धा आपण या ठिकाणी आपल्या दिलेल्या वेळेमध्ये आपण उपस्थित व्हायचं आहे.
मैदान क्रमांक एक वर झालेला सामना अत्यंत चुरशीचा सामना, जो पाच पाच रेडवर गेलेला श्री गणेश कागवाडी वर्सेस मोरंडे, यामध्ये मोरंडे संघ हा दोन गुणांनी विजयी झालेला आहे.
आणि ते गुण कसं काय गेला?
विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन, तसेच पराभूत संघाला पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा. धन्यवाद.
या चला मैदान क्रमांक एक साठी जय हनुमान घोडगाव सुधागड वर्सेस जय हनुमान वाघोडे पोयनाड. वाघोडे पोयनाड मैदान क्रमांक एकचा ताबा घ्या. जय हनुमान घोडगाव सुधागड उपस्थित आहे. तीन तीन वेळ कोणासाठी थांबणार नाहीये.
जय हनुमान वेलटवाडी खानाव उपस्थित होत आहे. धन्यवाद. तसेच मैदान क्रमांक एक जय हनुमान घोडगाव सुधागड वर्सेस जय हनुमान वाघोडे पोयनाड. ओके, पंचांना विनंती करतो मैदान क्रमांक तीन चालू करावा आणि मैदान क्रमांक एक सुद्धा. चारही संघ तिथे आलेले आहेत. मैदान क्रमांक एक आणि मैदान क्रमांक तीन पंचांनी लवकरात लवकर चालू करावं. हळूहळू ही स्पर्धा उतराकडे वळत चाललेली आहे. कोणतंही गालबोट या स्पर्धेला लागलेलं नाहीये. अत्यंत चुरशीचे असे सामने प्रेक्षकांना मेजवानी म्हणून पाहायला मिळत आहेत. एक सुंदर पर्वणी आजच्या या स्पर्धेला प्रेक्षकांना लाभलेली आहे आणि अत्यंत सुंदर असे प्रेक्षक या स्पर्धेला लाभलेले आहेत. प्रेक्षकांशिवाय कोणताही खेळ अधुरा आहे. एक खेळाडूंचं मनोधैर्य वाढवण्याचं काम हे प्रेक्षक करत असतात.
कारण आजचे प्रेक्षक सुद्धा या स्पर्धेत एक महत्वाचं दुवा ठरतो. प्रेक्षकांशिवाय कोणतीही स्पर्धा ही सफल होत नाही. त्यामुळे या सर्व प्रेक्षकांचं मी धन्यवाद मानतो की आपण शांततेने मनोरंजन म्हणून हे सामने पाहतात. त्यामुळे तुमचं सुद्धा आभार मानतो.
तरी तुम्ही या करून ठेवा कापडा बिपडा लावून.
पोईरकर सर याची नोंद घ्या. चारही क्वार्टर फायनल सलग चालू होणार आहे, सोबत चालू होणार आहे, याची नोंद घ्या.
बस बरायचं आहे बडी.
धन्यवाद. निश्चितपणे चारही क्वार्टर फायनल आपण सोबतच सुरू करणार आहोत. मैदान क्रमांक एक असेल, दोन असेल, तीन असेल, चार असेल. कारण जवळपास आता आपण सामन्याच्या शेवटाकडे वळणार आहोत.
आणि काय पाहिजे ते तीन तीन हजार.
कारण
तिसरा आणि चौथा
या ठिकाणी चालू सामने हे तिसऱ्या फेरीतील शेवटचे सामने आहेत. जय हनुमान गोडगाव सुधागड वर्सेस जय हनुमान वाघोडे मैदान क्रमांक एक.
सकाळी
कुसुंबळे नवतरुण कुसुंबळे वर्सेस नवतरुण पायरावाडी मैदान क्रमांक दोन. जय गावदेवी कातळा रोहा वर्सेस जय हनुमान वेलटवाडी मैदान क्रमांक तीन आणि जय म्हसोबा गावठाण कुर्डूस वर्सेस नवतरुण बोरीचा माळ पेण असे हे सामने
हे ठेव का येते काय
या तिसऱ्या फेरीतील शेवटचे सामने असतील.
बुडाई
आणि नक्कीच आपण जी क्वार्टर फायनल आहे ही मैदान क्रमांक एक, दोन, तीन, चार वर आपण सोबतच सुरू करणार आहोत. असा हा दोन तालुक्यांमधील खेळ आपण मैदान क्रमांक एक वर पाहतोय. तर मैदान क्रमांक दोन साठी त्या ठिकाणी कुसुंबळे वर्सेस नवतरुण पायरावाडी इथे अलिबाग वर्सेस रोहा असा खेळ पाहतोय. तर मैदान क्रमांक तीन वर जय गावदेवी कातळा रोहा वर्सेस जय हनुमान वेलटवाडी इथे सुद्धा रोहा वर्सेस अलिबाग. आणि मैदान क्रमांक चार वर जय म्हसोबा गावठाण कुर्डूस वर्सेस नवतरुण बोरीचा माळ म्हणजे अलिबाग वर्सेस पेण. प्रत्येक मैदानावर अलिबागचा संघ आहे आणि त्याच्या विरोधात मात्र सुधागड आहे, रोहा आहे, रोहा आहे आणि पेण आहे.
काळ गेला सगळं.
अशा पद्धतीनं या ठिकाणी आपण मैदान क्रमांक एक, दोन, तीन, चार. अलिबाग हे देखील खऱ्या अर्थानं कबड्डीसाठी एक नामांकित तालुका आहे.
मैदान क्रमांक दोन वर एक, दोन, तीन की चार. मिलेंगे पॉइंट चार तो बेड़ा होगा पार.
आता राजाला बरोबर झाला चकलीच्या गडी.
सुपर रेड.
खतरनाक मॅच. राजाला आगायला काही राम म्हणजे पुरा त्याच्या बाबडीवरून
नक्कीच असाच खेळ आपल्याला शेवटामध्ये देखील पाहायला मिळेल. कारण आता उरले सुरलेले सगळेच जे संघ आहेत हे खरं तर एक नामांकित संघ आहेत, चांगले खेळ करणारे संघ आहेत, त्यामुळे रसिकांची मनं रिझवणारच, यात शंकाच नाहीये.
पुराणी कवडी वही
चौसष्ट म्हणजेच खरं तर खूप मोठी खेळी या स्पर्धेमध्ये आपल्याला बक्षीस पात्र होण्यासाठी करावी लागत असते.
ना जोई एक मारा
पहिली फेरी, दुसरी फेरी, तिसरी फेरी, चौथी फेरी आणि मग चौथ्या फेरीमध्ये म्हणजे ती क्वार्टर फायनलची फेरी. मग त्या क्वार्टर फायनलच्या फेरीमध्ये जर आपण बक्षीस पात्र झालो तर मात्र नक्कीच कुठेतरी आनंद आहे, परंतु क्वार्टर फायनल मध्ये जाऊन जर आपण त्या ठिकाणी पराभूत झालो तर मात्र कुठेतरी मनाला लागतं, कुठेतरी त्या गोष्टीचं दुःख होतं आणि मग ते पचवायची हिंमत आणि ताकद सुद्धा आपल्यामध्ये असली पाहिजे.
अरे गडी मोठ्या गडी खेळतात ना तो मार यो गडी बार काय शेळी तोडून यायला पाहिजे तो. आज शेजागडी आहे तो झेपच यायला पाहिजे बारकातले.
आपण नेहमीच म्हणतो ना, जिंकलो तर आवरायचं आणि हरलो तर सावरायचं, आणि अशा पद्धतीनं त्या ठिकाणी आपली देखील जबाबदारी आहे.
आबोलीचा गडी नाटकून जाई
मग कुठे ना कुठे कोणाची तरी चूक एक छोटीशी होत असते, तिला चूक असं म्हटलं जात नाहीये, कारण की खेळाचा नियम आहे, कोणीतरी एकच जिंकणार, कोणीतरी एकच या ठिकाणी अजिंक्य ठरणार.
गडी मोठा गडी
मग एक संघ द्वितीय क्रमांक, एक तृतीय आणि एक चतुर्थ, बाकी सगळे रिक्त ठेवणार.
गाणं का
रसिक मनाचा चांगला प्रतिसाद आपण मैदान क्रमांक दोन वर पाहतोय.
माझ्या पुरा फोडला
कुसुमरे वर्सेस नवतरुण पायरावाडी रोहा अशा या दोन संघांमध्ये आता चढाईसाठी भस्म येतोय. खरं तर भस्मा हा देखील एक कुमार गटामध्ये निवड झालेला खेळाडू आहे.
चांगला पकडू पकड झाला बेचर दोघंच आहे
अनेक वेळेला मोठमोठ्या संघांमध्ये, अनेक मोठमोठ्या जिल्हास्तरीय स्पर्धांमध्ये आपण त्याला पाहत असतो.
व्हिडिओ कोणी
खेळ परवडत जाणार, खेळ वाढत जाणार आणि त्या खेळातील आनंद देखील वाढत जाणार आहे.
व्हिडिओ
रसिक मनानं या ठिकाणी टाळ्यांच्या कडकडाटामध्ये आणि अर्थात जल्लोषपूर्ण वातावरणामध्ये हा कार्यक्रम, हा कबड्डी खेळ मात्र या ठिकाणी साजरा करत असताना आपण प्रेक्षकांना पाहतोय.
आता ना अरे बारा बावीस झालाय रे
प्रत्येकाच्या चेहऱ्यावर जे हास्य आहे ना, हे खऱ्या अर्थानं आजच्या कबड्डी स्पर्धेची पोहोच पावती आहे. आमच्या आरसीएफ कंपनीच्या क्रीडा विभागाच्या वतीनं किंवा आरसीएफ कंपनीच्या माध्यमातून, आरसीएफ कंपनीच्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न होणारी कबड्डी स्पर्धा आहे ना, हिचं यश आहे.
वाटत आपल्या जेवढ्या उभा
कारण यश आणि अपयश या देखील नाण्याच्या दोन बाजू आहेत. सगळ्याच वेळेला यश संपादन होतं अशातला भाग नाहीये, परंतु आता मात्र आपण यशाच्या बाजूने जातोय.
नजरेवर लगडून बघणार हो माझ्या बसणार त्यावर उडणार मा सब काय बोरीच्या मावर खात्री करा भेटतो थोडा राऊत खेळून आलेला आहे की नाही मला जरा त्याच्या निवडून आलेला आहे हा काय तो कमी पाडी तो.
जय हनुमान घोडगाव सुधागड वर्सेस जय हनुमान वाघोडे मैदान क्रमांक एक, कुसुमरे वर्सेस नवद्रोण पायरावाडी रोहा मैदान क्रमांक दोन, जय गावदेवी कातळ रोहा वर्सेस जय हनुमान वेलटवाडी मैदान क्रमांक तीन आणि जय म्हसोबा गावठाण कवडस वर्सेस नवद्रोण बोरीचा मैदान क्रमांक दोन.
एक टाइम मार ही देखील रडले या चालतील बघ आता बाबा
एक चांगला कबड्डीचं प्रदर्शन त्या ठिकाणी आपण पाहतो मैदान क्रमांक दोन वर.
कुसुमली आणि नवतरुण पयावली या दोन संघांमध्ये. कुसुमली संघानं या ठिकाणी आपल्या संघावर बसवलेलं जम असेल, या संघावर मिळवलेलं अधिराज्य असेल, एक एक चांगल्या खेळाचा भाग आहे. एका मोठ्या आणि नामांकित खेळाडूला देखील त्या ठिकाणी पकडलं जातं. हे आपल्या क्षेत्ररक्षणाचा एक चांगला भाग, एक चांगला पार्ट मात्र त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. आता मात्र आनंद आणि दुःख आहे, सुख आणि दुःख आहे, आणि हे मात्र आपल्याला पाहायचं आहे.
राजा झाला.
कभी खुशी कभी गम, कधी आपल्याला चांगले क्षण पाहायला मिळत असतात तर कधी वाईट क्षणांचा देखील आपल्या त्या ठिकाणी आपल्याला त्यांना सामोरे जावं लागायचं. पुन्हा एकदा भस्मा एक अप्रतिम चढाई करणारा खेळाडू एक गुण आपल्या संघासाठी घेतोय आणि नक्कीच परत पुन्हा एकदा इथे मात्र अशाच पद्धतीची धरपकड, अशाच पद्धतीची ये जा, अशाच पद्धतीची गुणांची मालिका मात्र आपल्याला पाहायला मिळते.
बराच होता पॉइंट आणि तर तो राजाही बराच पॉइंट नेतो तसं काय प्रत्येक रेडला पॉइंट
विजयश्री कोणाच्या बाजूने झुकणार हे देखील तितकंच महत्वाचं आहे, कारण चालू सामने या प्री क्वार्टरचे सामने आहेत. त्यानंतर मात्र क्वार्टर फायनलला सुरुवात होणार आहे आणि भाई क्वार्टर फायनल मध्ये कोणते संघ येतात आणि क्वार्टर फायनल मध्ये देखील एक महत्वपूर्ण भूमिका त्या संघाला मात्र मांडावी लागणार आहे, नव्हे तर करावी लागणार आहे. पुन्हा एकदा तोच खेळाडू सातत्यानं चढाई करतोय.
राजा भस्मा पुन्हा एकदा एक गुण मिळवतोय.
मेला दमला तोय.
दोन हजार बावीस तेवीस मध्ये रायगड कुमार गटाचा कर्णधार म्हणून त्याने नेतृत्व केलं होतं रायगड संघाचं. स्वतः संघाचा लीडर आहे, वारंवार तोच चढाया घेतोय. गुण स्कोर करताना इथे मात्र कॉम्बिनेशन टॅकल, एक गुण मिळतोय पुन्हा एकदा. आता राजा भस्मा पुन्हा एकदा, यावेळी अजून एक गुण आणि एकोणीस तेवीस अशी गुणसंख्या.
यार लेवल केली होती तेवढे का तेवढे दहा दहाची लीड
काही चौथी बाकी आहे मॅचला, शेवटची काही सेकंद बाकी आहेत.
दहाची लीड होती कव्हर केले गड्या.
सिद्ध थरारकता राजा भस्मा आऊट झाल्यानंतर टाळ्यांचा कडकडाट होतो, पण राजा भस्मा जेव्हा गुण मिळवतो तेव्हा मैदानावर शांतता दाटते. काहीतरी वेगळं पण आहे या खेळाडूमध्ये. पण जेव्हा जेव्हा गुण मिळवतो तेव्हा तेव्हा आपली ताकद स्वतः सिद्ध करतो. वन मॅन शो म्हणून त्याचा मैदानात क्रमांक दोन वर खेळ चालू आहे. दोन खेळाडू एकटा लढण्यासाठी सज्ज झालाय, अडवण्याचा प्रयत्न केला, all out.
झाली level वीस एकवीस बावीस एकची राहिली.
Two plus two,
हे बघ हा आणि आता काय तो एकची पण लेवल झाली टाय.
तेवीस तेवीस. एकदा जोरदार टाळ्या होत्यात मैदान क्रमांक दोन साठी.
या लावली टेन्शन.
सुंदर सामना आपण पाहतोय.
हा
राजा भस्माने अगदी मैदानाचा जो भस्म आहे, लाल भस्म, तो आपल्या कपाळावर, अंगा, खांद्यावर, पायांवर सर्वकडे लावला आणि सांगितलंय की
पण दुप्पट न लीड काढली आता त्यानं. चालला तरी काय एवढा पाण्याच्या चाललाय.
कॉन्फिडन्स या राजा या भस्मामध्ये आपल्याला पाहायला मिळतं आणि एक बोनस गुण देखील आपल्या संघासाठी घेतोय आणि नक्कीच आपल्या.
हो ना चल इकडे लीड गेली.
संघाला उंच उंच शिखरावर घेऊन जाण्यासाठी हा मात्र कटिबद्ध आहे आणि त्याला मोलाची साथ मात्र त्या ठिकाणी आपण पकडीच्या माध्यमातून पाहतोय. प्रत्येक घटक महत्वाचा. आम्ही नेहमीच म्हणतो या समालोचनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी पकड करणारे खेळाडू देखील आपल्या चढाई बहादराला तेवढी साथ देतात, म्हणून चढाईपटू देखील आपल्या गुणांची पारख त्या ठिकाणी आणतो.
जिंकला.
पुन्हा एकदा पुन्हा एकदा राजा भस्म त्या ठिकाणी यशस्वी ठरतो, दोन गुण आपल्या संघासाठी मिळवतोय.
हा, ते आता दोन दोन होते.
आता मात्र या ठिकाणी संपूर्ण सामन्यावर अधिराज्य गाजवणारा गाजवणारा म्हणजेच भस्मा आपण त्याला पाहतोय.
असती काय मारतो?
विश्वास वाढला, आत्मविश्वास वाढलाय आणि एकदाचा आत्मविश्वास आपला वाढला ना की आपण नक्कीच त्या ठिकाणी चांगली प्रोग्रेस करत असतो आणि आपण मात्र पुढे जात असतो. मग कुणी काही येईना, त्याला चार हात करण्याची तयारी आपल्यामध्ये
फिश येत नसतं, लीड राहिली आवडी होती बोंबाईला.
निर्माण होत असते, आपल्यामध्ये तयार होत असते. एक दहशतीचं वातावरण भस्माच्या माध्यमातून
कसं राहिले?
या ठिकाणी कुसुंबळे संघाच्या प्रांगणामध्ये मध्ये आपण होत असताना दिसतोय. अर्थातच कुसुंबळे संघ देखील एक आक्रमक आणि नेहमीच एक संयमी भूमिका घेणारा संघ आहे, परंतु इथे मात्र काय घडणार आहे हे देखील आपल्याला पाहण्याजोगं आहे. कारण आमच्या संघांमध्ये अर्थात अलिबाग वर्सेस रोहा संघ आहे. विषय तालुक्यांचा नाही, विषय कबड्डीचा आहे. मात्र अनेक तालुक्यांचा सहभाग, अनेक खेळाडूंना घेतलेला सहभाग हा निश्चित आजच्या कबड्डी स्पर्धेसाठी एक महत्वपूर्ण आहे. आणि आरसीएफ या कंपनीने राबवलेला हा उपक्रम क्रीडा विभागातील हा देखील एक सुंदर आणि चांगला उपक्रम आहे.
हे शाल.
त्याचा आनंद घेणारा आमचा मायबाप रसिक प्रेक्षक वर्ग आहे. जिंकणार कोण? मैदान क्रमांक दोन, कुसुंबळे वर्सेस नवतरुण पायरवाडी रोहा. आतापर्यंत तीच दहशत निर्माण करणारा खेळाडू पुन्हा एकदा प्रतिस्पर्धी संघाच्या प्रांगणामध्ये जातोय आणि नक्कीच त्याचा खेळ आपल्याला पाहायला मिळणार आहे.
संजय सर, एक बाब निश्चित जो मैदान क्रमांक दोन वरची अधोरेखित करावी लागेल की राजाने ऑलमोस्ट नाईन्टी पर्सेंट रेड स्वतःने मारलेले आहेत आणि नाईन्टी पर्सेंट गुण सुद्धा आपल्या संघासाठी त्यानेच मिळवलेले आहेत. सो तो मैदानात जोपर्यंत आहे तोपर्यंत मॅच त्यांच्या संघासाठी असणार आहे. राजाला आउट करावं लागेल, प्रतिस्पर्धी संघाला आता प्रयत्न करावे लागतील, पण तो राजाने स्वतःला सावरले, जास्त रिस्क घेत नाहीये.
विशाल विशाल सर, विशाल विशाल.
कांदा.
अनेक संघांचे, अनेक खेळाडूंचे विशेष प्रयत्न मात्र या ठिकाणी सुरू आहेत, कारण हीच वेळ आहे खेळायची, खेळ दाखवण्याची आणि प्रेक्षकांची या ठिकाणी आपला प्रयत्न आजमावायची, आपला सुंदर खेळ रसिक मनासमोर मांडायची. अच्युत पाटील मात्र त्या ठिकाणी सामना संपण्याची शेवटचा कालावधी मात्र त्या ठिकाणी सांगत आहेत, कारण कमी कालावधीमध्ये अधिकचा खेळ मात्र या ठिकाणी अपेक्षित आहे. मैदान क्रमांक दोन साठी जवळपास विजयाच्या बाजूने झुकणारा म्हणजेच आपण नवतरुण पायरवाडी संघ पाहतोय, कारण कुठेतरी टाइमपास चढाई त्या ठिकाणी भस्माच्या माध्यमातून आपल्याला होत असताना पाहतोय. इथे मात्र काय घडणार? शेवटीच एक आनंदाचं वातावरण.